मित्रांनो, Bigg Boss Marathi सहाच्या घरामधून एक मोठी महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. Bigg Boss Marathi सहाच्या घरामध्ये या आठवड्याचा नवीन कॅप्टन निवडला गेलेला आहे. तर या व्हिडिओतून मी तुम्हाला त्याचं थेट नाव सांगणार नाही, कारण तर तुम्हाला माहीतच आहे. तसंच मी तुम्हाला या व्हिडिओतून एक हिंट नक्की देणार आहे. तर मित्रांनो, दोन नावं समोर येत आहेत आणि त्यामधून एक सदस्य या आठवड्यातील घराचा कॅप्टन झालेला आहे, म्हणजेच घराला दुसरा कॅप्टन मिळालेला आहे आणि ते नाव आहे, पहिलं नाव आहे रोशन आणि दुसरं नाव आहे आयुष. तर मी तुम्हाला इकडे एक हिंटसुद्धा देते आहे की जो सदस्य कॅप्टन झालेला आहे त्याला कॅमेऱ्याचा आणि अभिनयाचा अनुभव असलेला आहे आणि याआधी मालिका विश्वामध्ये काम केलेलं आहे. तर आपल्याला संध्याकाळच्या एपिसोडमध्ये समजेलच की नक्की कोणता सदस्य कॅप्टन झालेला आहे. पण मित्रांनो, एक प्रश्न आहे तुमच्यासाठी, या दोन नावांपैकी कॅप्टन आयुष झाला आहे की रोशनने बाजी मारलेली आहे? तुमचं काय मत आहे या सगळ्याबद्दल? तुमच्या मते या दोन सदस्यांपैकी कॅप्टन कोण झाला असेल? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.